Dawood इब्राहिमशी संबंधित Ratnagiri तील शेत जमीन आणि इतर तीन मालमत्तांचा चार नोव्हेंबरला लिलाव होणार आहे. या सर्व मालमत्ता Safema कायद्याअंतर्गत जप्त करण्यात आल्या आहेत. या मालमत्तांमध्ये Ratnagiri जिल्ह्यातील Khed तालुक्यातील मुंबके गावातील एकशे एकाहत्तर चौरस मीटर शेत जमीन ही सर्वाधिक चर्चेत आहे. जानेवारी दोन हजार चोवीसला याच गावातील चार प्लॉटचा लिलाव झाला होता. त्यात दोन जमिनी दाऊदची आई अमिना यांच्या नावावर होत्या. मात्र तेव्हा या लिलावात प्रक्रियेतील पारदर्शकतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित झालं होतं. सरकारला लिलावातून सुमारे वीस लाखांचा महसूल अपेक्षित आहे.
Underworld don Dawood Ibrahim याच्या Khed मधील मुंबके गावातील उर्वरित जमिनीचा लिलाव हा येत्या चार तारखेला पार पडणार आहे. मी सध्या आहे दाऊद च्या गावी आणि आपण माझ्या मागे पाहताय की हे मुंबके येथील त्यांचं घर आहे आणि या घराच्या आजूबाजूला असलेली जी उर्वरित जमीन आहे त्या जमिनीचा लिलाव येत्या चार नोव्हेंबरला होणार आहे अशी माहिती आहे. खरं तर मागील जानेवारी महिन्यामध्ये या ठिकाणचा जो प्लॉट आहे त्या प्लॉटचा लिलाव करण्यात आला होता. त्याच्यामध्ये सतराशे तीस चौरस मीटर मीटरची जो प्लॉट आहे त्याचा हा लिलाव झाला होता आणि हा जो लिलाव आहे हा लिलाव जे वकील आहेत Ajay shrivastava त्यांनी यासाठी बोली लावली होती. मात्र जे उर्वरित त्यांची जमीन आहे त्या जमिनीचा लिलाव हा प्रलंबित राहिला होता आणि पुन्हा एकदा ती जी जागा आहे त्या जागेचा लिलाव आता होणार आहे. दहा हजार चारशे वीस चौरस मीटरची जी उर्वरित जमीन आहे तिचा लिलाव आहे आणि त्यासोबत आणखीन दोन ज्या जमिनी आहेत त्या जमिनींचा लिलाव प्रक्रिया जी आहे ती पार पडणार आहे. एकूणच जर पाहिलं तर कुख्यात गुंड Dawood ibrahim याच्या या ठिकाणी जी असलेली जी प्रॉपर्टी आहे त्या प्रॉपर्टीच्या लिलावाच्या संदर्भात केंद्र सरकारने कठोर पावलं उचलले होते आणि त्या अनुषंगाने जे काही जमिनी आहेत किंवा हा जो बंगला आहे या बंगल्याचा लिलाव केला होता. मात्र उर्वरित जी जमीन आहे त्या जमिनीचा लिलाव करण्याच्या संदर्भात देखील सरकारने एक पाऊल पुढे टाकलेलं आहे आणि जी आता उर्वरित जमीन आहे त्या उर्वरित जमिनीचा लिलाव येत्या चार नोव्हेंबरला पार पडणार आहे. स्वप्नील घाग, Abp majha, Khed, Ratnagiri.